केळी उत्पादक शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी आहे मारुती जाधव आणि आपण पाहत आहात शास्त्रबद्ध शेती हा यूट्यूब चॅनल. मी नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यामध्ये आहे. या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये दोन तीन तालुके केळी उत्पादनासाठी फार प्रसिद्ध आहे. त्यामधलाच अर्धापूर हाही एक तालुका आहे. आणि या जिल्ह्यामध्ये जसं भोकर असेल, मुदखेड असेल किंवा अर्धापूर असेल, या ठिकाणी बऱ्यापैकी केळीला प्राधान्य दिलं जातं. आणि खरं म्हणजे केळी लागवड करत असताना या वर्षी केळी उत्पादक शेतकऱ्यांना अनेक अडचणींना समोर जावं लागत आहे. त्याचं कारण काय, तर या तिन्ही तालुक्यामध्ये जे काही लागवडीचा कालावधी आहे तर ते आहे मित्रांनो प्रामुख्याने जून आणि जुलै हे दोन महिने. आणि यावर्षी जून जुलैमध्ये लागवड करत असताना विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली होती. या ठिकाणी जी काही माती आहे ती काळीची माती आहे मित्रांनो. पाणी साचून ठेवण्याची शक्ती या काळ्या मातीमध्ये जास्त आहे. जलधारण जी क्षमता आहे ती सुद्धा जास्त आहे आणि या कारणामुळे या मातीला लवकर वापसा येत नाही. या ठिकाणी जे काही केळी लागवड झालेली होती यांना मुख्य अडचण जी आली ती म्हणजे केळीला प्रॉपर वाढच झाली नाही मित्रांनो. जो काही झाड आहे तो प्रॉपर डेव्हलप झाला नाही. त्यानंतर या ठिकाणी प्लॉटमध्ये व्हेरिएशन खूप दिसून येत आहे. खरं म्हणजे एक सारखा प्लॉट दिसायला पाहिजे. तुम्ही हाही प्लॉट बघू शकता. या प्लॉटमध्ये तुम्हाला या ठिकाणी व्हेरिएशन दिसत असेल आणि हा जो काही व्हेरिएशन आहे हा व्हेरिएशन काही ठिकाणी झाड मोठं आहे, काही ठिकाणी छोटं आहे आणि यामुळेच शेतकरी आज त्रस्त झालेला आहे. आणि या कारणामुळे या प्लॉटला पोंगा भरणी करणं फार गरजेचं आहे. आणि पोंगा भरणीमध्ये प्रामुख्याने शेतकरी कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन, काही मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करतात मित्रांनो. तर त्यासोबतच मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे की खऱ्या अर्थाने आपल्याला काय बेस्ट उपाययोजना केल्याने आपल्याला जास्त फायदा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, याला उपाय म्हणून आपण जे काही तुमचे लहान राहिलेले झाड आहेत त्याला आळवणी हाही एक पर्याय आपण अवलंबू शकता किंवा पोंगा भरणी करत असताना त्या त्या झाडाला आपण वेगळी पोंगा भरणी पण करू शकता. आळवणीमध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने कॅल्शियम नायट्रेट सारख्या काही नत्रयुक्त खतांचा वापर करणं अपेक्षित आहे, जेणेकरून या झाडाला प्रॉपर वाढ मिळाली पाहिजे आणि ते तुमच्या नायट्रोजन युक्त खतामुळे आपल्याला मिळू शकते. त्यासोबतच आपण काही बायोस्टिम्युलंटचा सुद्धा वापर करू शकता आणि हा पर्याय तुमच्यासाठी बेस्ट ठरणार आहे, कारण यामध्ये आपण घेऊ शकता मित्रांनो सिलाइट आणि झिंक मोर. खरं म्हणजे सिलाइटमध्ये सायटोकायनाइन बेस सीवीड आहे मित्रांनो, ज्यामध्ये कायनेटिन, जिनेटिन असाही एक फॉर्म्युलेशन आहे आणि या फॉर्म्युलेशनमुळे आपल्या केळीला वाढ होण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यानंतर पेऱ्यामधलं अंतर वाढण्यासाठी मदत होणार आहे. त्यासोबतच आपण झिंक मोर सुद्धा देतोय, ज्यामध्ये एकोणचाळीस पॉईंट पाच टक्के झिंक आहे आणि हे झिंक गेल्यानंतर तुमच्या झाडाला जे काही हरितद्रव्याचं प्रमाण आहे ते वाढण्यासाठी मदत होणार आहे. म्हणजेच काय तर प्रकाश संश्लेषण प्रक्रिया वाढीसाठी या ठिकाणी मदत होणार आहे मित्रांनो. जर प्रकाश संश्लेषण प्रक्रिया वाढत असेल तर या ठिकाणी तुमच्या झाडाला काळोखी सुद्धा वाढणार आहे. काळोखी जर वाढली तर नक्कीच रोगप्रतिकार शक्ती या ठिकाणी वाढणार आहे. हे दोन्ही कॉम्बिनेशन तुमच्यासाठी बेस्ट ठरणार आहे. तुम्ही याची पोंगा भरणी सुद्धा करू शकता. त्यासोबतच मित्रांनो स्प्रेच्या माध्यमातून सुद्धा घेऊ शकता. जर गरज पडलीच तर यासोबत आपण एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक सुद्धा घेऊ शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने जर आपण एक स्प्रे घेतला तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही तुमच्या झाडाला प्रॉपर आकार देऊ शकता, प्रॉपर डेव्हलप करण्यासाठी सुद्धा मदत घेऊ शकता मित्रांनो. या व्यतिरिक्त तुम्ही अनेक बाजारामध्ये टॉनिक आहेत ते सुद्धा आपण वापरू शकता, ज्यामध्ये तुम्ही खरं म्हणजे काही अमिनो ऍसिड बेस्ड टॉनिक सुद्धा घेऊ शकता किंवा जीए बेस्ड टॉनिक सुद्धा घेऊ शकता मित्रांनो. जीए बेस्ड टॉनिक मध्ये आपल्याला माहितच असेल की होसी, ज्यामध्ये zero point zero zero one percentage G A हा एक फॉर्म्युलेशन आहे मित्रांनो. त्यासोबतच आपण अमिनो ऍसिड बेस मध्ये इसाबियन सारख्या घटकांचा सुद्धा अवलंब करू शकता. आणि हे घेत असताना याच्यासोबत आपण सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर केल्याने झाडामध्ये जे काही सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे ते सुद्धा भरून निघण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला फायदा होऊ शकतो. या व्यतिरिक्त तुम्हाला एक सांगू इच्छितो की आपल्याला जेव्हा आळवणी करणार आहे कॅल्शियम नायट्रेट घेऊ शकता किंवा जर आपल्याला खूपच व्हेरिएशन दिसून येत असेल तर जे छोटे छोटे तुमचे झाडं आहेत त्याला चांगल्या पद्धतीने डेव्हलप करण्यासाठी अमोनियम सल्फेट सारख्या घटकांचा सुद्धा वापर करू शकता, ज्यामुळे नत्राचं प्रमाण वाढणार आहे आणि लगेच तो वाढायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. परंतु लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी व्हेरिएशन आहे त्याच झाडाला तुम्हाला ड्रेंचिंग करायची आहे. आता खरं म्हणजे या ठिकाणी जे काही तुमचे झाड डेव्हलप होत नाहीये त्याचं कारण काय, तर पाऊस जास्त झाल्याने त्यामध्ये अतिरिक्त मॉइश्चर लेवल असल्यामुळे वापसाच आलेली नव्हती आणि वापसा जर तुमच्या रूट झोनला भेटत नसेल तर नक्कीच या ठिकाणी तुम्हाला अडचणीला समोर जावं लागतंय. आणि त्या व्यतिरिक्त तुम्ही जर याला पर्याय म्हणून काही जर आपल्याला टाकायचं असेल, आपली रूट सिस्टीम जर तुम्हाला चालवायची असेल तर मायक्रोरायझा सारख्या घटकांचा सुद्धा तुम्ही अवलंब करू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने जर आपण नियोजन केला तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे मित्रांनो. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.